ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरपीआय वाहतूक आघाडी जिल्हा अध्यक्ष आनंद हत्तेकर यांच्या आंदोलनाचा इफेक्ट. मिरजेत रस्त्यातील खड्डे मुजवण्याचे काम सुरू. गणरायाचे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आगमन होणार आहे. मिरजेत अनेक चौकात रस्त्यावर खड्डे पडले आहेत. मिरज शहरातून गणपतीची भव्य मिरवणूक निघते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे मिरवणुकीला अडथळा होणार, त्यामुळे रस्त्यावर पडलेले खड्डे दुरुस्त करावेत या मागणीसाठी आणि मिरजेतील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आरपीआय आठवले पक्षाचे वाहतूक आघाडीचे शहर जिल्हा अध्यक्ष आनंद हत्तेकर यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पावसाचे साचलेल्या पाण्यात झोपून अनोखे आंदोलन केलं.
या आंदोलनाची दखल घेऊन महापालिकेने मिरजेतील रस्ते बुजवण्याचं काम सुरू केलं आहे. तात्पुरते खड्डे मुजवण्याचे काम सुरू आहे. मात्र गणपती उत्सव झाल्यानंतर कायमस्वरूपी चांगले रस्ते करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आरपीआय आठवले पक्षाचे वाहतूक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष आनंद हत्तेकर यांनी दिला आहे. यावेळी प्रभाकर नाईक, राम कांबळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
हां.
मी Ananda Hattekar, Republican Party of India, Sangli जिल्हा वाहतूक आघाडीचा शहर जिल्हा अध्यक्ष. मी गणरायाच्या मिरजमध्ये पडलेल्या खड्ड्यां खड्ड्यांच्या विरोधात काही दिवसापूर्वी आंदोलन केलं होतं आणि त्या खड्ड्यांच्या विषयात आंदोलन केलं होतं. गणरायाचं आगमन होण्यापूर्वी मी मागितलं होतं की प्रशासनानं खड्डे भरून घ्यावेत. तात्पुरत्या पद्धतीनं त्यांनी भरून घेतलेले आहेत. हे काम चांगल्या पद्धतीनं व्हावं अशी मी शासनाकडे मागणी करतो. गण गणेशाच्या गण गणरायाच्या नंतर हे जर काम चांगल्या पद्धतीनं नाही झालं तर मी मोठ्या प्र प्रमाणात अनोख्या पद्धतीनं आणि मोठं आंदोलन करीन, एवढं बोलतो.
हां.
मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका माजी नगरसेवक अशोक कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं होतं. हे तात्पुरतं खड्डे मुजवून घेतलेले आहेत. ते चांगलं चांगल्या पद्धतीनं नंतर काम झालं पाहिजे. नाही झालं तर मी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि मोठ्यात मोठं आंदोलन करेन.